तर so hello guys, welcome to channel Aakash Bagade vlogger. तुमचं मी स्वागत करतो. तर आज आहे आमच्या कबड्डीची मॅच. अभिनव शाळेकडनं आम्ही कबड्डी खेळायला चाललोय. तर पुढं जे जे काय खेळ होईल सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघतोय तर बघून दे बाहेर कोण आहे का. आयला आयला असला मी नमदार आला डोंबे शाळेचा चाललोय तो आज अख्खा नेरल गाजून येणार आहे. चला चला, दिलकपला मॅच आहे, चाललोय आता आम्ही तिघ जण. आता मॅचीनं चाललो, थोडा थोडा पुढे चाललो आता. तर चाललोय पुढं मी. त्यामुळे आमच्या सगळी हो पाटील भाई
शाळेच्या आतमध्ये चालले आहेत, बघ- बघू शकतात तुम्ही शाळेतली पोरं. हे हा आमचा ब्लॉगर इथं बसलाय. हा आमचा सेंटर आहे. बघा बघा.
चाललोय आता थांबलोय, मॅडम येते, मॅडम तुझ्यावर थांबलोय. ही पोरा आमच्या इकडे ह्यो काय बाडबाड करतोय काय माहित. ह्यो असतोय नुसता. बी एम डब्ल्यू आली आमची, दाखवतो तुम्हाला थांबा थोड्या वेळातच. काय बोलतो हे आमचा मामा, मामा ही आमची बी एम डब्ल्यू आमची वाटी मॅडम. काय बोलतो? माझ्या युट्यूबचं नाव Aakash Bagade vlog का? काय विषय? काय नाही, चला चला चाललोय घेऊन पुढं झालं.
मामा बोलतच नाही आमच्याशी.
अरे मामा अजून नको आली पोरा मॅचिंग चालला हो. मामा डॉन आला आमच्या हालीतला. मामा मामा काढतात पोरवरती. चला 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 निघा वासा. काय जात आम्ही टेम्पो एक उदमारी झाले नुसती.
काय आपलीच फायनल आहे.
हा गप चल. छत्रपती शिवाजी महाराज की. चला चला उतरा. बी एम डब्ल्यू चढले आता. पाटील इकडे काय करतोय काय माहित. चला रे चला, काय सहाय्य करायचे
ए तुला ब्लॉग
मग येड्या
करती का पब्लिक?
नाही नाद नाही करत. नंबर द्यायला लागले. अरे हो काय खुशी मावत नाही आज तुझी गप नुसता हसतोय दिल खुश.
गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
इथं बसलो आम्ही, लय गर्दी दिसते. पहिलीच मॅच लागली बाबा एंटरप्राइजेस. हो काय बोलतोय काय माहिती, नुसता हसतोय आज दिल खुश.
घरी धरून लय वाट बघतोय. यो कॉपरा आहे, डोंबे आले त्या डॉन. बघू थांबलोय, कधी मॅच चालू होती माहित नाही. पहिलीच मॅच वाटते आमची. इकडं लय कंटाळलो होतो, ह्यो आलो इकडं. पोरा वाचली होती इकडं, मी बसलो होतो तिकडं. आलो जरा इकडं. हो फिरला लगेच केला ना रे. व्हिडिओ काढणार रे. काच व्हिडिओ अडी आलोय, व्हिडिओ गाडी अडी आलोय. ऑर्डर सोडून आलोय, दोन ऑर्डर अडी. सहाशे गेलं रे, सहाशे गेलं माझं.
शांततेने.
पण आलोय शिस्तीने, शपथ घ्या. पंचाने दिलाय निर्णय अंतिम मानू. हे म्हणतात चल गब्बस, आ गब्बस गब्बस. झालं काय आता मॅच आमच्या एक नाईन्टीनची मॅच लागली, ती बघतो, मला दाखवतो तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न करतो शंभर टक्के. बघा आमच्या बगडे मॅडम ट्रेनिंग देत वाटतंय बाराना. काय बोलतो? हा नाही, व्यानगावचा
कोणचं पण
नाही रे. मॅच लागली आमची आता, लागले मॅच. नाईन्टीनची टीम आहे आमची, अभिनवची. थांबवडे दर्शन डॉन गेला. Bonus plus.
बंद चालूच आहे का?
जिंकलेली आहे आमची टीम, विजय झाले वीस सहा. आला डॉन आलाय. नाईन्टीनची मॅच विजय झाले, पहिला राऊंड मारलाय. आता इकडं थांबलाय, आमची कधी लागते काय माहित. लय वाट बघायला लागेल वाटते आजच्याला. तूही पोरा थांबल्यात आमची इकडे. तो दर्शन कुठे गेला? गप रे गप. आमच्या गावातली बारके पोरांची मॅच दाखवतो बघा, पुढे दाखवतो थोड्या वेळात. बघा
वारंवार पुकार देऊन सोगले संघ उपस्थित न झाल्या कारणानं गीता इंग्लिश मीडियम स्कूल खाडप्याला पुढे वाटचाल देण्यात आलेली आहे. दुसऱ्या फेरीत प्रवेश.
तुमच्या गावातले का?
मैदान क्रमांक दोन वर माध्यमिक विद्यालय तीन वर माध्यमिक विद्यालय खानस वर्सेस
आमच्या गावातले फोर्टीनची वारी लागली अभिनय शाळेची बघा. पोरा इकडं आमची
आमची पोरं बघा कशी खेळतात.
शारदा मंदिरची वारा गँग आमची. ये उभी राहिले आहे. मग काय वाटा करताय? लागले इथं मॅच बघू. हॅलो कॅप्टन वदपचा यश. ही कुठली यायची का माहिती, गीता इंग्लिश वाटते. गेला गेला.
वर्सेस बाबा इंटरनॅशनल
अरे
मैदान क्रमांक दोन वर चौदा वर्ष गट भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचोली वर्सेस बाबा इंटरनॅशनल स्कूल. मैदान क्रमांक दोन वर उपस्थित राहा.
करते काय आता आम्ही हे पोरा सगळी मला हे भिका मागतोय. चला करा सुरुवात, करा सुरुवात करा. कॅन्टीनची सेमी फायनल लागली. बघू आता. लाल डॉन आहे इकडं. ए हे.
कुठे?
तुम्हाला प्लॅन चाललाय दाखवतो दाखवतो. हे बघा, लय मोठा विषय झालाय, गंभीर आहे. मॅच लागणार आहे आता थोड्या वेळातच. जिंकला आता चाललो मॅच. लय जमलो आम्ही. आमची मॅच अजून पहिला आपण लागला नाही. दाखवतो तुम्हाला. कॅन्टीनला आलोय आता. मॅडम मॅडम गेले जेव्हा बिवायला गेल्या कोच बीच. आता बघा कॅन्टीनला तुम्हाला दाखवतो गर्दी बघा, फुल गर्दी आहे डायरेक्ट. ही वाचला तिकडं वेगळी. हे बेकार काम केलं डायरेक्ट. असला बांधलाय खतरनाक. आता लाईनच लावले डायरेक्ट.
मला दोन दोन मॅच झाल्या लोकांच्या आहे.
परत आलेलो आहे. सगळी आले आता परत मॅच लागतील आमची. अजून पहिला राऊंड पण नाही आला.
एवढा झूम कशाला करतो मायला?
गपरे लावड्याने बघ बघ. आई फायनल दाखवतो बघा इथं.
नाईन्टीनची फायनल चालले. हो हर्षद वाडेकर. बघा असलं मी नमदार आहे आमच्या गावातला, असलं मी नमदार बघा असं आहे. इकडे लय कट्टाकट्टी भांडणं चालल्यात. एवढीच तर असतोय आज, त्याला असतोय पण. मांडे मांडे आला आमचा. अरे काय विषय, काय विषय? गपरे या या या. अरे मार पूर्ण मॅचची आई जाऊन उतरलेत गाईच फायनली.
आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहोत आणि सर्व पंचांनी संध्याकाळची सही करायची व्यवस्था आहे. माने मॅडम, संध्याकाळची सही करून घ्या.
थांब रे, तुला काय काय
चला, सगळे येईपर्यंत थोडा वेळ झाला. काय नाही, कानडे मॅडम म्हटलं ना, एक मिनिट नाही, दोन मिनिटं विश्रांती घ्या. दोन दोन मिनिटाच्या विश्रांतीनंतर अंतिम सामना सुरू होईल. मंदार सर आणि पारधी सर मैदान.
दोन आहेत. थांब रे, लास्ट रेड. ए कापला कापला थांब. आम्हाला पहिली मॅच बाय भेटले, दुसरी पण भेटली आणि तिसरा आम्ही मारलेला आहे आता. तर बघू पोरा गेला तिकडे जरा आता खाणे बियाला. ही दुसरी मॅच लागली, तवसर बघतोय आता.
माध्यमिक मैदान क्रमांक तीन
बघू फिरवली होती आमचे मित्र आहे सगळी.
आमची टीम हारली.
ए आमच्या टीमच्या आला ना तुम्ही पण बघायला. भैरव नारा ब्लॉक काढा आलो घास. दोन ऑर्डरी गेले माझ्या.
नवरे सर आणि पाटील सर तीनवर सामना घ्या.
चला लावा. योगा नाचतोय. रेड घेतले यांनी, डिपेंड आहे. टॉस त्यांनी जिंकला.
चला के एस करतात एक वर या, एक वर या के एस
चला लावा लावा. पाटील पाटील तुझ्या वेळ सगळा इथं.
एकच घ्या, एकच. सेमी फायनल दोन टाक घेणार होतो आपण. फायनलच आहे त्यामुळे फायनलला दोन.
इकडं दे, इथे ब्लॉगर तापला तर कसं होईल?
चला केएस करतो इकडे एक नंबरवर या.
आत घ्या,
केएस आणि गौरवाडी एक वर या. गौरवाडी माध्यमिक केएस कर्जत एक नंबरवर या.
गरज आहे का घाई करायची गरज आहे? असू दे, असू दे, चल असू दे, घे.
आणि या इकडे या, स्टेजवर या, खुर्च्या घेऊन तुम्ही या स्टेजवर बसायला या, खुर्च्या घेऊन या इकडे या.
सर सर दोन मिनिटं सर.
तो आले हातात घेऊन खुर्ची घेऊन स्टेजवर या. स्टेजवर वायगरचा तुम्ही पंच होते ना आजच्या स्पर्धेला? किती मॅच घेतले तुम्ही? एक पण नाही.
जाना जाना.
उद्या उद्या तुम्ही दहा वाजता दुसरं कोणतरी बोलवा मॅडमला, मुलींना बोलवा. तुम्ही पंच राहायचं.
खेळून जाऊ दे त्याला.
अरे बास रे, बास शाबास शाबास वास शाबास.
भरपूर आघाडी आहे आता, टाइमपास नुसता.
टाइम घालव, टाइम टाइम पाय टाइम घालव.
आला बघ, आला बघ. हात लावून गेला, हात लावून गेला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, हात लावून गेलास मला माहिती आहे. असू दे, चल. लास्ट रेड आहे, लास्ट रेड आहे, जाऊ दे सेफ.
येस येस जाऊ दे, लाची आहे लाची आहे, मरू नको तू दर्शन.
ए बस.
बास शाबास, झाला झाला, जिंकलो रे. काय पण राऊंड मारला आता मी.
बघा,
टेन्शन नाही घेऊ, टेन्शन नाही घेऊ. शाबास शाबास, मारला मारला. लागले सेमी फायनल काहीच आता.
उद्या ठीक नऊ वाजता मुलींच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
टेम्पो.
सर्व क्रीडा संघांनी आपले संघ आज जसे वेळेत आणले तसे उद्याही आणायचे आहे. या ठिकाणी
जेव्हा काहीतरी होतं तेव्हा कोणतरी मध्ये येतं.
तेच ना.
संघाचं रिपोर्टिंग करायचं आहे. दहा वाजता बरोबर स्पर्धा सुरू होणार आहे. उद्या कोणताही उद्घाटनाचा कार्यक्रम होणार नाही.
ए घाई नको करू, घाई नको, घाई नको. हा, काय बोलू नका.
अरे आज तुम्ही काय बोलूच नका. बास शाबास शाबास.
अतिशय.
पाटील सांगते का शिवाय देतोय?
आवाज बंद.
स्टोरेज वाढून घेतो वाजते असते आता. दोनशे छप्पन करतो
आतो आतो,
मग येतो करतात वाढून. जा दुकानमध्ये का मी करणार आहे का तो?
सावकाश दे.
काय मेमरी कार्ड?
करतात ते काहीतरी स्टोरेज वाढवत आहे तो.
मस्त सुंदर. चार झाले ना?
वन फोर वन साईड मार ना पुलात
मस्त.
सरकतोय.
सावकाश खेळा.
एक पण नाही जमलं काय
बादशाह शाबास. पाटील पाटील बादशाह पाटील. हा पाटील नुसतं शौर्य टाकेल एक.
नाही, आता
अरे मला नको, मला नको आणतील म्हणजे ते मला व्हिडिओ टाक व्हिडिओ टाक.
पण आज परत बनवून पण मागतील का?
मग बनवून पण तो दर्शन तर बनवून मागल. काय काय
गाई नका, गाई नको.
जाऊ दे जाऊ द्या.
नाही, आता सांगताय ना, साधं दिलं तर असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे, टाइमपास करायचंय.
नाही रे
चल मास्टर,
बस ये ये.
ए अरे
<laughs>
झापड पडली का काय?
ए मास्टर.
अँकल बादशाह बादशाह कवर लागायला लागली आता.
आता कसं कॉन्फिडन्स येतो ना लीड आली की. कोणच नाहीये, उगाच कशाला काय
आयला
डावा दे अमोलचा. तुला एक गोष्ट सांगू का? नाही माझा बघितलं नाही
तू टाकून ते मग हे कर, हे ते नाही का हम्म असं मध्ये येतं.
नाही टाकायचं,
मग घाबरतो मग.
कॉपीराईट पडते तशी.
घे छान.
ए बाहेर ना टाकतोय चला त्या ग्राउंड मधनं टाक आणि त्या तिकडे ना टाक म्हणा.
आला कॅमेरा काय झाली झाली परत
गेलाय बाहेर, बाहेर गेलाय. कशाला?
मारला रे बादशाह.
रिरेड भांडी
चौदा पॉईंट. चल पाहिजे. पंधरा.
फायनल आहे का? नाही
फायनल असती कमी गर्दी असती का? फायनल लागल आता पुढं.
कितीला यातला बॉटल बागडे ब्लॉक बनणार
बावीस हजार स्वतःच्या पैसे स्वतःच्या स्वतः ऑर्डर करून घेतलं.
कोणत्या ऑर्डर कॅटरेस
ऑर्डर मग
चला, झाले झाले झाले.
झाली झाली लागली परत.
आता फायनल फायनल ना, सेमी फायनल.
आता फायनल सगळी ताट्या वाट्यात डायरेक्ट सगळी राऊंड मारणार. आता फायनल राहिले फक्त. पोरं तयार होता तिकडे डायरेक्ट. ही जाडलं तिकडे वरती. हा बास बास.
या ठिकाणी सतरा वर्ष वयोगटातील मुलांचा अंतिम सामना अभिनव ज्ञान मंदिर कर्जत वर्सेस भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचवली.
लावा लावा त्याला सर लावा.
पंच यशवंत वागरे, पंढरीनाथ पाटील, दीपक चौरे. गुणलेखक बनसोडे सर, जाधव सर. गुणलेखक आणि वेळाधिकारी बगडे मॅडम आहेत का?
नाही नाही
व्यवस्थापक आहेत मला वाटतं त्या. गुण लिहितात. फायनलची तयारी चालू केली वाटतं त्यांनी. नाही नाही, जिल्ह्याची फायनल मारणार ना. या ठिकाणी अतिशय नेहमीप्रमाणे कर्जत तालुक्याच्या कबड्डी स्पर्धेमध्ये ज्याचा दबदबा असतो ते दोन संघ अभिनव आणि भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचवली या दोन्ही संघांदरम्यान हा सामना सुरू आहे.
तुमच्या आशीर्वाद असतील तर नक्कीच. नाही नाही, घाई नका करू. नाही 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 नाही, तू नको, तू नको हे करू, तू नको बोलू, तू नको बोलू, तू नको बोलू.
पाठी हो पाठी हो पाठी.
तुला काय गरज आहे?
दोन्ही संघ
हा, अजिबात बोलायचं नाही. त्यांचं काम काय आहे?
मातबर आणि चढाईला गेलेला अभिनवचा विद्यार्थी साहस एक असं क्षेत्ररक्षण. बघूया आपल्या संघासाठी गुणांची कमाई करतो की रिकाम्या हाताने परत येतो.
दर्शन धामणसे.
आणि एक गुणाची चढाई केलेली ते अभिनव ज्ञान मंदिर कर्जत त्या पंच बघूया किती पॉईंट देतात.
जा तिथं नाव जा जा तू. मला तर नाही ऐकत यो काय लास्ट काय माहित फॉरेनर वाटते.
एक गुणांची कमाई करून गेलेला अभिनवचा विद्यार्थी, त्याला प्रत्युत्तर बारा चिंचवलीचं. साताच एक असं क्षेत्ररक्षण. बघूया आपल्या संघासाठी भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचोलीचा हा खेळाडू किती गुणांची कमाई करतो ते.
ते
उद्या बरोबर ठीक नऊ वाजता या ठिकाणी रिपोर्टिंग करायचं आहे. धावा बरोबर संघ सुरू होणार आहे.
यो बादशाह बादशाह.
चल,
आणि अतिशय उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलेले भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचोलीच्या या संघानं
सावकाश खेळा, घाई नको, वेळ आहे तुमच्याकडे.
भोईर सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा संघ
कशाला कशाला घाई करताय?
आणि दोन गुणांची कमाई केली ती भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचोली.
चला, असू दे, असू दे, एकची आघाडी आहे. चल चल चल,
नावाजलेले पंच पंढरीनाथ पाटील आणि यशवंत वागरे, दीपक चौरे.
घाई नकोय, घाई नको.
बंद हा बंदच होतो.
चल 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 चल.
दोन आहे, दोन बोनस प्लस दोन आहेत रे. बोनस प्लस बोनस आहे,
किती? चार का दोन ना?
दाखवू का?
नाही, दोघांची दोन दोन.
बोनस होता. नाही नाही, बोनस दाखवल पण मी. पाटील एकटाच नको लावू. त्यांनी सेंटर लावला पाहिजे मॅडम त्या रेडरनी. चल त्यालाच मारेल तो दर्शन मध्येच घुसून. सरमध्ये मध्ये येतात.
दोनची लीड आहे तुमच्याकडे.
अरे आहे
पाटील सर, अंतिम सामना चालू आहे. इकडे.
निलेश किनारे,
बादशाह, शाबास. खतरनाक गोल्ड आहे.
माझे मित्र निलेश किनारे सरांचं स्वागत. मंदार सर, त्यांना आजचा पाहुणचार करा त्यांच्या गाडीत जाऊन तिकडे. का भेट द्या त्यांना भेट.
नाही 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 नाही, शाबास शाबास, बस कडक लागली फायनल.
अतिशय सुंदर असं टॅकल आमचे मित्र साबळे सर यांच्या संघाने केलेला आहे.
हा टाइम का, टाइम का.
त्यांना बघूया, चिंचोली संघ काहीसा पिछाडीवर पडताना दिसत आहेत. कबड्डी म्हटल्यावर क्षणाक्षणाला खेळ बदलत असतो. बघूया आता पुढे काय होतं ते. कॅलेंडर कोणा तिजोरी सर आहेत का? कॅलेंडर द्या त्यांना, कॅलेंडर घ्या एक. आणि अतिशय फ्रेश असे क्रीडा समन्वयक किशोर पाटील सर, एव्हरग्रीन. इगतपुरीचा त्यांच्यावर खूप प्रभाव दिसतो.
शाबास.
संगमनेर.
आला आला रे बादशाह, शाबास. काय ना रे रासली रे, टेन्शन नाही घेऊ.
केस ए केस
बस यार, सुटला. खतरनाक. बॉर्डे यार, लीड नको ना तोडू. लाची रेडी आता.
Jaywant Pardhi sir, Nitin Supe sir. Pardhi sir, हे अंतिम सन्मान कोणाचं आहे? पारधी सर.
मारली तर फायनल.
चला, दोन्ही संघाने इकडे या. फोटो सेशन होणार आहे. बगडे मॅडम, फोटो सेशन होईल. भोईर सर असून ते मुलांना बोलवा इकडे. मुलांना दोन मिनिटं या.
सकाळी
पा- एवढ्या उशीर थांबले, दोन मिनिटं या.
मोरया. चला रे.
सर्व विद्यार्थी, शिक्षक, सर्व पंचमंडळी आणि ज्यांनी खूप काम केलंय असे आमचे मेहनती सर्व सहकारी मंडळी, फक्त पाचच मिनिटं या ठिकाणी या. लगेच आपण
हा व्हिडिओ चालू आहे.
वाढते, कमी होत नाहीये. आनंद आहे आम्हाला. या ठिकाणी आम्ही निकाल जाहीर करताना पहिल्यांदा चौदा वर्ष मुलांच्या निकालामध्ये
झूम कर.
आणि आज दिवसभरात या कॉलेजने आपल्याला उत्तम सहकार्य केलं. शिवानी मॅडम, त्या मामां ओ ना, मा- मामांचं काय नाव आहे त्या?
आपले सर घे, दाभाडे सर घे. हा घालू डाबडे बडे सर.
निलेश, निलेश मामा आणि सर्व कॉलेजचे तुम्ही व्हॉलेंटियर्स, तुम्ही सध्या उभे राहा. तुम्ही या कॉलेजचे आहात ना?
हा, स्टार्ट.
चला, सर्व मुलांनी आपापल्या शाळेत पोहोचा, घरी पोहोचवा आणि चहा प्यायला थांबा. योगी चहा नेरळ येथे.
थोडं आपण पण आलो बाहेर. चला रे, ए चला टेम्पू चला. फायनल मारली, मारली रे, मारली रे. एकोणीस ला आम्ही मारली ना. पेट्रोल पंप आलेलो इथं, पेट्रोल लागाला. ए चला चला चला, टेम्पो निघला. नाही आलो अजून शाळेशी चाललोय. बघा इथं सगळे उतरला होता. फायनल मारून आले फायनल. काकांचा टेम्पो होता. मॅडम कुठे आहेत? मॅडम, मॅडम आल्या. मॅडम काय एवढं मॅडम?
अभिनंदन सगळ्यांचं. असू दे, जिल्हा जिंकायचा आपल्याला.
जिल्हा जिंकाचे, अजून येऊ. चला चला चला. Sir bye sir. Sir video बघा युट्यूबला. तर काहीच नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
लवकरच तुम्हाला जिल्ह्याचा ब्लॉग बघायला भेटेल.
घंटी वाजवायला विसरू नका आणि कमेंटला आणि घंटी पण वाजवा, घंटी पण वाजवायची. हा मोठा युट्यूबर होईल. हा, बाय बाय गाईज.
हो, भविष्यात.